नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्त की सगळेजण कशात बरे असतील. तर माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्याबरोबर जुडा. तर आता आम्ही जाणार आहोत गोवा ट्रिप. या गोवा ट्रिपमध्ये असे चिखल असे व्हिडिओ येतील बघण्यासाठी, तर माझ्याबरोबर जुडा आणि माझ्याबरोबर राहा. तर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर आता आम्ही तयारी केलेली आहे जाण्यासाठी. तर इथून बसला जाणार, बसवरून मग ट्रेनला जायचं आहे. भाईंदर ट्रेनला जाणार, भाईंदर ट्रेनवरून मग चर्चगेटला जाणार आहोत आणि चर्चगेटवरून मग आम्ही परत जाणार आहोत विटीला जाणार आहोत आणि विटीवरून ट्रेन आहे. मग त्या ट्रेनमध्ये बसून आम्ही जाणार आहोत गोव्याला. आणि गोव्यामध्ये चांगले जे स्थळं आहेत तिकडे आम्ही जाणार आहोत बघण्यासाठी पण आणि सन फ्रान्सिसचं दर्शन पण घेणार आहोत. तर तिकडे पण तुम्हाला सर्व काही तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये असंच बघत राहा आणि तुम्हाला पार्ट 2, पार्ट 1, पार्ट 3 असं तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. तर चला चालू करूया. रिक्षा स्टँड आहे बघा, रिक्षामधून बसून आता आलेलं आहे तिकीट काउंटरवरती आणि तिकीट काउंटरवरून तिकीट घेतलेलं आहे. आणि आमचं तिकीट आहे भाईंदर टू चर्चगेट. तर आता जायचं आहे चर्चगेटला. तर आता आमची माणसं आलेली आहेत, सर्व जमा झालेली आहेत, अजून यायची बाकी आहेत. आणि आमचं सामान इकडे आहे आणि सर्व माणसं जमा झालेली आहेत आता. आणि पुढचा प्रवास सुरू करू आणि चर्चगेटमधून इथून टॅक्सी पकडून मग विटीला जायचं आहे. आता प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहे आणि आमची माणसं या साईडला आलेत, या साईडला आलेत. ट्रेनची वाट बघत आहोत आम्ही. ट्रेन आलेली आहे आता आणि आम्ही आता ट्रेनमध्ये जाणार बसून.
2:05 विरार ते चर्चगेट
जलद लोकल आहे, भाईंदरपासून परत रिटर्न चर्चगेटला जाणार आहे. बॅग तर मित्रांनो, आता आम्ही चर्चगेटला पोहोचलेलो आहोत आणि चर्चगेटवरून टॅक्सी घेतलेली आहे, टॅक्सीमधून जात आहोत. आता विटी स्टेशनला आलेलो आहोत आता.
आणि आमची गाडीचा नंबर आहे T20111. तर ते कुठे आहे ते बघायला लागेल पहिले. तर चला आता थोडा पाणी पिऊ. पाणी पाणी घ्यायला जातोय. हा, दुकान भेटलं. पाण्याची बॉटल घेतलेली आहे आता पिण्यासाठी, प्यास लागलेली होती. पाणी पाहिजे तुम्हाला?
नाही.
आणले आहे ना? नाही नाही नाही.
आता उतारा आणि घेऊन ये मुंडे मार.
ट्रेन आहे आमची. तर ही ट्रेन 11 वाजता सुटणार आहे आणि इथे सर्व आमची माणसं बसलेली आहेत ट्रेनमध्ये. हे बसलेले आहेत आमची माणसं, आतमध्ये आहेत. ही सीट आहे माझी. आपण आता आराम बसून जायचं आहे आणि नंतर आपण सकाळी भेटू. 10 वाजता, 10, 10:30 वाजता ट्रेन तिकडे पोचणार आहे. हा मित्रांनो, आता ट्रेनमध्ये सीट भेटलेली आहे आणि झोपलेलो आहोत. हे बघा, सर्वजण झोपलेले आहेत आणि चाललेलो आहेत. आणि सकाळी 8 वाजता, 8, 8:15 वाजता गाडी पोचणार आहे तिकडे. तर चला, वेटिंग करा. बाय बाय आणि गुड नाईट. तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे. Good morning. आणि आता राजापूर स्टेशन सोडलेलं आहे आणि आम्ही पुढे जात आहोत. बघा, डोंगराच्या डोंगर, इकडे जास्त डोंगरच असतात. डोंगरामधून चाललेली आपली गाडी. बघा, सुंदर असा नजारा. सुंदर असा नजारा आहे बघा.
तर मित्रांनो, आता आम्ही सर्वजण इकडे चहा पित आहोत.
हाय कर सिया, हाय कर, हाय सिया, हाय कर.
आणि आता 8 वाजून गेलेले आहेत आणि 10 मिनिटाच्या नंतर आम्ही उतरणार आहोत. ट्रेन स्टेशनावरती आम्ही उतरणार आहोत. आता आम्ही पोहोचत आहोत. हा नदी आहे रे, नदी बघ कसली नदी. हा, नारळाची झाडं बघ किती आहेत. हो, नारळाची झाडच आहेत. आता स्टेशन येत आहे. आता सर्व माणसं उतरलेली आहेत, आपल्या आपल्या बॅगा घेऊन चाललेले आहेत. बाजू चिखल असे माणसं इकडे उतरलेले आहेत. आणि आता ह्या पुलावरून आम्हाला जायचं आहे आणि त्या साईडला बस आहे, बसमध्ये बसून मग गोव्याला जायचं आहे. सर्व गोव्यावरचीच माणसं आहेत सर्व, ही पण आमच्या बरोबरचीच आहेत सर्व माणसं. थिवम स्टेशनवरती आम्ही उतरलेलो आहोत आणि पश्चिम साईडला येऊन इकडे सर्व गाड्या भेटतात जाण्यासाठी, पण आमची बस येणार आहे तर आम्ही बसमध्ये जाणार आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत, बसमध्ये बसले सगळेजण. सगळेजण बसलेलो आहोत आम्ही. आणि इथे इथे थिवीम स्टेशनवरून आम्ही बसमध्ये बसून आता आणि अल्लूरास रिसॉर्टमध्ये आम्ही जाणार आहोत. आणि आम्ही बसमध्ये बसून आता अर्धा तास जास्त झालेला आहे.
इथून आता हॉटेल चालू झालेले आहेत सर्व लाईनीशीर. फुटबॉल ग्राउंड, जुन्या माणसांची कौलाची घरं असतात तशी इकडे घरं आहेत, कौलाची घरं. तुम्हाला गोवा दाखवत आहे. हे बाईक आहेत, हे रेणेवरती देतात बाईक. किंवा कुठे कोणाला कुठे जायचं असलं, फिरायचं असलं तर इकडे बाईक रेंटवरती देत असतात. आता दिवसाचे किती आहे ते माहिती नाहीत, पण आता रेंटवरती तिकडे देतात. तर आता एकदा जे पोचलेलो आहोत आम्ही, तर सर्वजण उतरणार आहे आणि बॅग पटापट घेणार आहेत. गोवा ट्रिप. तर आम्ही एकदाचे पोचलेलो आहोत आता.
हे हॉटेल आहे. स्विमिंग पूल पण आहे. मागून बरीच माणसं येतात अजून. कमीत कमी 75 माणसं असतील. सर्वांचे आधार कार्ड घेतलेले आहेत. म्हणजे आधार कार्ड लागत आहेत. आपली ही टूर कशी तुम्हाला वाटली, बरी वाटली ना? तर याच्या पुढचं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.